नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य 21 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी 21 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या कालावधीत मेष ते मीन राशीचे राशी भविष्य काय दर्शवते ते सांगणार आहे. साप्ताहिक राशी भविष्याची गणना सर्वप्रथम आपण बघूया. मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. चला तर सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशीबाबत सांगायचे झालेच तर मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. मेष राशीचे आराध्य hanumanji आहेत. मेष राशीचा फेवरेट कलर लाल, मुंगा हा राशी स्टोन आहे. मेष राशीच्या लोकांनी hanuman चालिसाचा पठण करावे. मेष राशीच्या लोकांनी हनुमानाच्या ओम ओम हनुमंते नमः मंत्राचा जप करावा. गणपती अथर्वशीर्षाचे जप देखील ते करू शकतात. अशी गणेशाची आराधना करून ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप देखील ते करू शकतात. हा संपूर्ण आठवडा तुम्हाला अपेक्षित परिणाम देणारा ठरेल. तुम्ही भविष्यासाठी उत्कृष्ट योजना बनवू शकाल. कामावर तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगले निकाल मिळतील. वाद कमी करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. तुम्ही सकारात्मक <clears throat> ऊर्जा आणि उत्साहाने भरलेले असाल. तुमच्या वडिलांचे ऐकल्याने तुम्हाला फायदा होईल. उच्च शिक्षणातील अडथळे दूर होतील. तुम्ही इतरांच्या भावनांचा विचार कराल. तुम्ही तुमच्या क्षमतांच्या कार्यक्षमतेने वापर कराल. तुम्हाला ललित कलांमध्ये खूप रस असेल. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. हृदयरोग्यांनी मसालेदार अन्न टाळावे. तुम्हाला काही गोंधळात टाकणाऱ्या परिस्थितींना सामोरे जावे लागू शकते. चांगले चरित्र राखा. तुमच्या चिडचिडपणामुळे तुमच्या जोडीदाराला ताण येऊ शकतो. एखाद्या प्रकारच्या संसर्गाची समस्या असू शकते. कोणाशीही भावनिक संबंध निर्माण करू नका. अभ्यासात व्यत्यय येऊ शकतो. मनात अस्वस्थता राहील. कोणाशी वाद घालू नका. आज कोणावरही संशय घेऊ नका. वाईट प्रवृत्ती असलेल्या लोकांपासून अंतर ठेवा. उपाय म्हणून दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण अवश्य करू शकता. आता आपण बघूया वृषभ राशी. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शविते. हे फेवरेट कलर सफेद म्हणजे व्हाईट आहे, पांढरा. राशी स्टोन हिरा, डायमंड. वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गादेवीची पूजा करावी. तुमच्या उदार आणि शांत वर्तनामुळे तुमची प्रशंसा होईल. तुमच्या कल्पनांना सार्वजनिक पाठिंबा मिळू शकेल. प्रभावशाली लोकांमध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल.
तुम्ही एखाद्याला धार्मिक उत्सवात सहभागी व्हाल. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू कराल. तुम्हाला एखाद्या कंपनीत उच्च पदाची ऑफर मिळू शकेल. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांनी या आठवड्यात चांगली बातमी मिळू शकेल. ज्या लोकांवर तुम्ही कमीत कमी विश्वास ठेवता ते तुमचे समर्थन करतील. तुमच्या कामाची प्रशंसा आणि बक्षिसे मिळू शकतात. तुमची तर्कशुद्धता तुम्हाला लोकप्रिय ठेवेल. आठवड्याची सुरुवात थोडी नकारात्मक असेल. तुमचे प्रयत्न व्यर्थ जाणार नाहीत. फक्त धीर धरा. शक्य तितक्या लवकर कोणत्याही समस्या सोडवा. तुम्हाला पाठीचा कणा दुखू शकतो. सहज पचणारे पदार्थ खा. एखाद्या जुनाट आजार संपूर येऊ शकतो. लोक तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण करू शकतात. जर तुमचे वजन जास्त असेल तर एखाद्या पात्र योग्य शिक्षकाला सल्ला घ्या. रविवारी गरिबांना कपडे आणि अन्नदान करा. मिथुन राशी ही तिसरी रास. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. आवडता कलर पिवळा, येलो. राशी स्टोन पन्ना, इमराल्ड. बुद्ध विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. हा जो मंत्र आहे हा तुम्ही बुधवारी देखील कोणीही म्हणू शकता. आठवड्याची सुरुवात खूप आशादायक असणार आहे. तुम्हाला एखाद्या मोठ्या कंपनीकडून नोकरीची संधी मिळू शकते. तुम्ही संपूर्ण आठवडा सौम्य वर्तन ठेवावे. नवीन नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. तुमच्या कुटुंबांकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. लोक तुमच्या शब्दांनी आणि कल्पनांनी प्रभावित होतील. तुम्ही गांभीर्याने विचार करावा. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना आखू शकता. स्वतःचे आत्मपरीक्षण करत राहा. लोक तुमची प्रशंसा करतील. तुम्ही तुमच्या कामांना प्राधान्य दिले पाहिजे. रविवार आणि शनिवार आनंददायी दिवस असतील. अहंकारामुळे तुमची अनेक कामे बिघडू शकतात. जड किंवा थंड पदार्थ खाणे टाळा. बदनामी होण्याची शक्यता आहे. कामापासून दूर राहू नका. तुम्ही तुमच्या क्षमता योग्यरित्या दाखवू शकणार नाही. जुन्या आजारांना हलक्यात घेऊ नका. अनावश्यक कारस्थानांपासून दूर राहावे. तुमचा एखादा मित्राशी जोरदार वाद होऊ शकतो. तुम्हाला एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या आरोग्याबद्दल काळजी वाटेल. संयमी जीवनशैली पाळा. बुधवार आणि गुरुवार तुमचे मन काहीसे अस्वस्थ असेल. उपाय म्हणून दररोज hanumanjiच्या मंदिरात जा आणि त्यांना गूळ आणि हरभरा अर्पण करा. चौथी रास कर्क. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे व्यक्तिमत्व कर्क राशीच्या लोकांमध्ये आढळून येते. भाग्यशील रंग दुधिया म्हणजे पांढरा, मिल्की. राशी शुभरत्न मोती पर्ल. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय कोणी पण देखील सोमवारी जाऊन कोणत्याही राशीचा व्यक्ती ओम नमः शिवाय शिवमंदिरात जाऊन 108 वेळा जप करू शकतो.
तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. नवविवाहित जोडपे कुटुंब नियोजन करू शकतात. तुमच्या बॉसकडून तुम्हाला प्रशंसा मिळू शकते. शेअर बाजारातून तुम्हाला नफा मिळेल. दूरच्या नातेवाईकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. आठवड्याच्या मध्यात कामात बदल होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांवर तुमचा प्रभाव मजबूत होईल. तुम्ही लक्झरी वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही सर्जनशील कामामध्ये रस घ्याल. आर्थिक अडचणी दूर होतील. मीडियाशी संबंधित कामातून तुम्हाला नफा मिळेल. घरातील वातावरणात शिस्त राखणे खूप महत्वाचे आहे. सोमवार आणि मंगळवार हे दिवस आनंददायक असतील. तुमच्या व्यवसायात काही अवांछित क्लायंट तुम्हाला भेटू शकतात. लोक तुमच्यावर रागवू शकतात. आठवड्याची सुरुवात थोडी थकवणारी असू शकते. आयकर आणि कर संबंधित बाबींमध्ये निष्काळजीपणा टाळा. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारांमध्ये कोणतेही गैरसमज टाळण्यासाठी विवाहबाह्य संबंधांपासून दूर राहा. आठवड्याचे छोटे मोठे व्यावसायिक निर्णय घेण्यापासून टाळा. रविवार शुक्रवारी सावधगिरी बाळगा. सोमवारी नवर्ण मंत्राची एक माळ जप करा. पाचवी राशी सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे व्यक्तिमत्व सिंह राशीच्या लोकांमध्ये आढळून येतं. भाग्यशील रंग सुनहरा म्हणजे गोल्डन. राशी शुभरत्न माणिक्य म्हणजे रुबी. रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्घ्य जल द्या. सूर्यस्तुती वाचा. आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. इतर लोक रविवारी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करू शकतात. तुम्हाला समाज आणि राजकारणाशी खोलवर जोडलेले वाटेल. तुमच्या कारकिर्दीत उत्तम कामगिरी होईल. हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी प्रगतिशील राहील. कामावर प्रभाव पाडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या जोडीदाराशी असलेले मतभेद दूर होतील. तुम्ही उच्च शिक्षण आणि अभ्यासात रस घ्याल. तुम्ही तुमच्या ध्येयांकडे अत्यंत गांभीर्याने वाटचाल कराल. या आठवड्यात तुमच्या कार्यक्षमतेचे तुम्हाला प्रतिफळ मिळेल. तुमच्या भावंडाशी तुमचे संबंध चांगले राहतील. बुधवार आणि गुरुवार हे विशेष शुभ दिवस असतील. जास्त उत्साहाने काम करणे तुमच्या हिताचे नाही. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत ग्रहण असल्याने तुम्हाला जुन्या कायदेशीर समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमच्या झोपेवर परिणाम होऊ शकतो. या आठवड्यात तुम्ही पुरेशी झोप घ्यावी. तुमच्या व्यक्तिगत बाबीमध्ये इतरांना हस्तक्षेप करू नका. मधुमेहाने ग्रस्त असलेल्यांनी ताण कमी करावा. सोमवार आणि शनिवार आठवड्याच्या इतर दिवसांपेक्षा थोडे कमकुवत राहतील. शिवलिंगाला दररोज 11 बिल्वपत्रे अर्पण करा आणि अभिषेक करा. कन्या राशी. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तित्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान असे गुणधर्म कन्या राशीच्या लोकांमध्ये आढळते. यांचा भाग्यशाली रंग हिरवा म्हणजे ग्रीन. शुभरत्न पन्ना इमराल्ड आहे. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे, नियमित ओम महाविष्णवे नमःचा जप करणे त्यांना फायदेशीर राहू शकतं.
नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला आनंद आणि आत्मविश्वास देतील. कौटुंबिक जीवन समाधानकारक असेल. तुम्हाला सर्जनशील कामामध्ये रस असेल. एखाद्या सामाजिक कार्यक्रमात तुम्ही जुन्या मित्रांना भेटू शकता. हा आठवडा नक्कीच महत्त्वाचे नातेसंबंध विकसित करण्यास मदत करेल. विवाहयोग्य तरुणांसाठी लग्नाचे आयोजन केले जाऊ शकते. उधार घेतलेले पैसे परत मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या कुटुंबांसोबत आणि मुलांसोबत वेळ घालवण्याचा आनंद मिळेल. सहकाऱ्यांसोबत तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. आठवड्याच्या सुरुवातीचे दिवस त्रासदायक असतील. निराशा टाळण्यासाठी इतरांशी विचारांची देवाणघेवाण करा. लॉटरी आणि जुगारात पैसे गुंतवणे हानिकारक ठरू शकते. नोकरदार महिलांना कामाचा ताण येईल. दमा आणि खोकल्याचा त्रास असलेल्यांनी धूळ आणि सूर्यप्रकाश टाळावा. जर तुम्ही एखादे काम पुढे ढकलले तर तुम्ही ती संधी गमावू शकता, म्हणून तुम्ही सतत स्वतःची तयारी केली पाहिजे. शुक्रवारी तुमच्या प्रियकराला कोणतेही वचन देऊ नका. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दररोज श्रीसूक्ताचे पठण करा. पुढील सप्ताहाची तुळा राशीचे भविष्य काय दर्शवते आपण बघूया. यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तुळरास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवतात. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असे गुणधर्म तुळ राशीच्या लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग सफेद म्हणजे पांढरा. राशी शुभरत्न हिरा म्हणजे डायमंड. देवीचे अंगुला स्तोत्र पठण कर, अर्गला स्तोत्र पठण करणे, माफ करा. नियमित ओम शुक्राय नमःचा मंत्राचा जप करा. तुम्ही आक्रमक निर्णय घेऊ शकता. तुम्ही आक्रमक निर्णय घेऊ शकता. निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला पालकांचा सल्ला घेणे शहाणपणाचे ठरेल. रिअल इस्टेट ब्रोकर आणि आर्किटेक्टसाठी हा आठवडा उत्तम राहील. उत्कृष्ट मार्केटिंग धोरणामुळे तुम्हाला व्यवसायात नफा होईल. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी नूतनीकरणाचे नियोजन करू शकता. तुमची आर्थिक परिस्थिती तुम्ही पूर्वीपेक्षा खूपच चांगली असेल. तुमच्या मुलांच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडू शकतात. तुम्हाला विम्याशी संबंधित पैसे मिळू शकतात. तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुकांमधून शिकाल. भविष्याकडे पाहता तुम्ही करिअर बदलाचा विचार देखील करू शकता. रविवार गुरुवार शुभकार्य सुरू करणे चांगले होईल. तुम्ही नातेसंबंधांना महत्त्व दिले पाहिजे. जर तुम्ही लग्न करण्याचा निर्णय घेत असाल तर आधी काळजीपूर्वक विचार करा. तुम्हाला एखाद्या मोठ्या प्रकल्पातून वगळले जाऊ शकते. तुम्ही चुकीचे असाल किंवा नसाल, काही लोक तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्याचा प्रयत्न करू शकतात. तुम्ही तुमचे प्रेम योग्यरित्या व्यक्त करू शकणार नाही. आळशीपणामुळे तुम्ही कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. बाहेरील लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. हृदयरोग तुमच्यावर डोकावू शकतात. सोमवार आणि शनिवारी खूप महत्त्वाचे काम करू नये. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. वृश्चिक राशी, आठवी रास. या राशीचे चिन्ह विंचू आहे. ही जलतत्वाची राशी आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी असे गुणधर्म वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग रेड म्हणजे लाल. राशी शुभरत्न मुंगा म्हणजे रेड कोरल. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे फायद्याचे आहे. नियमित ओम भौमाय नमः मंत्राचा जप करावा.
या आठवड्यात तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले आहे. तुमचे मन पूर्णपणे स्थिर ठेवा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. नोकरी करण्यासाठी हा आठवडा विशेषतः शुभ आहे. तुमचे आरोग्य सामान्यतः चांगले राहील. वैयक्तिक संबंध मजबूत होतील. जवळचे नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. उच्च अधिकारी तुमच्या शब्दांचा आदर करतील. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा प्रभावीपणे वापर करू शकाल. मित्र तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. त्यांची मदत तुमच्या आयुष्यातील कोणत्याही अडचणी दूर करेल. सहकाऱ्यांना तुमच्याबद्दल मत्सर वाटू शकतो. तुम्ही मोठ्या रकमेचे कर्ज घेणे टाळावे. तुमच्या घरातील महिलांशी चांगले वागा. राजकीय व्यक्तींपासून थोडे अंतर ठेवा. अज्ञात भीती तुम्हाला त्रास देऊ शकते. साधी निष्काळजीपणा तुमचे मोठे नुकसान करू शकते. वडीलधाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही दाखवण्यासाठी पैसे खर्च कराल, परंतु तुमच्यासाठी बजेटबद्दल काळजी घ्या. बुधवार आणि गुरुवारी लपलेले शत्रू सक्रिय होऊ शकतात. ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः दररोज रात्री एक माळ यंत्राचा जप करा, त्याने तुम्हाला अवश्य फायदा होईल. धनुरास या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लग्न प्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायपणा, उदारपणा, समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून या राशीत दिसून येते. भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो. राशी शुभरत्न पोखराज म्हणजे येलो सफायर. गुरुवारचे व्रत करावे. नित्य दत्तोपासना करावी. ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप करा. तुमच्या प्रगतीमुळे तुम्ही खूप उत्साहित व्हाल. धर्म आणि अध्यात्मात तुमची आवड वाढेल. तुम्ही तुमच्या करिअरबद्दल आशावादी असाल. तुमच्या आर्थिक परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. तुम्ही लांबच्या प्रवासाला जाऊ शकता. या आठवड्यात तुम्ही बऱ्याच काळापासून पुढे ढकललेले काम पूर्ण कराल. महत्त्वाचे व्यावसायिक संबंध विकसित होतील. माध्यमांशी संबंधित लोकांना विशेष फायदे दिसतील. तुम्हाला शेअर बाजारातून पैसे मिळतील. तुमच्या प्रियकराची तुमच्या कुटुंबाशी ओळख करून देणे योग्य ठरेल. नातेसंबंध अधिक मजबूत होतील. तुम्ही तुमच्या मुलांसोबत दर्जेदार वेळ घालवा. विरुद्धलिंगी व्यक्तींशी चांगले वर्तन ठेवा. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या शेजाऱ्यांच्या वागण्याने तुम्ही अस्वस्थ होऊ शकता. तुमच्या तोंडात व्रण येऊ शकतात. तुम्हाला पैसे उधार द्यावे लागू शकतात. जीवनशैलीशी संबंधित आजार देऊ शकतात. तुमच्या अधिकाराचा गैरवापर करू नका. तुम्हाला तुमच्या वडिलांच्या आरोग्याबद्दल खूप काळजी वाटू शकते. रविवार आणि शनिवारी तुमचे काम उशिरा होईल. भगवान विष्णूंना त्यांच्या मंदिरात चण्याच्या डाळीपासून बनवलेलं अन्न अर्पण करा. तुळशीला पाणी अवश्य अर्पण करा. मकर राशी ही दहावी रास. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे गुणधर्म आठवून येतात. भाग्यशाली रंग आसमानी म्हणजे का सायन आणि राशी शुभरत्न नीलम, ब्लू सफायर. या लोकांनी शनिदेवाच्या ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. hanuman चालिसाचे पठण करणे देखील यांना फायद्याचे ठरू शकते.
कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांच्या सहकार्याला तुम्हाला सहकार्याचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही तुमच्या जीवनशैलीवर भरपूर पैसे खर्च कराल. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही खूप सक्रिय असाल. तुम्ही तुमच्या आहार आणि योगाकडे लक्ष देऊन तुमची जीवनशैली व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न कराल. तुम्हाला व्यवसाय संबंधित चांगल्या बातम्या मिळू शकतात. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. तुम्ही बौद्धिक चर्चेत सहभागी व्हाल. या आठवड्यात तुमच्यावर मिश्र परिणाम होतील. तुम्ही धैर्य आणि शौर्य दाखवाल. तुम्ही एखाद्या सुंदर ठिकाणी प्रवास करू शकता. बुधवार नंतरचा काळ खूप शुभ राहील. बुधवार नंतरचा काळ शुभ शुभ राहील. आठवड्याच्या पहिले 2 दिवस तुम्हाला त्रासदायक होऊ शकतात. आज काही हमी देऊ नका. अल्पकालीन गुणवत्तीमुळे गुंतवणुकीमुळे नुकसान होऊ शकते. तुम्हाला निराश करणाऱ्या लोकांपासून दूर राहा. हवामानातील बदलामुळे किरकोळ आजार होऊ शकतात. अतिमहत्वाकांक्षी राहण्यापासून दूर राहा. इतरांवर जास्त अवलंबून राहण्याचे नुकसान होऊ शकते. कौटुंबिक जीवन सामान्य राहील. कामाच्या ठिकाणी अवचारी टीका करणे टाळा. शनिवार आणि मंगळवारी सूर्य सुंदरकांडाचे पठण करा. मी म्हणेल मंगळवारी फक्त सुंदरकांडाचे पठण करा शनिवारच्या ऐवजी. कुंभ राशी, स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात. ही बौद्धिक तत्वाची रास आहे. त्यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय. भाग्यशाली रंग आसमानी सायन. राशी शुभरत्न नीलम, ब्लू सफायर. शनी स्तोत्राचा पाठ करा. hanuman चालीसा आणि सुंदरकांड पठण करा. भागीदारी व्यवसायातून तुम्हाला फायदा होईल. बुद्धिमान लोकांमध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही अनेक गुंतागुंतीच्या समस्या सोडवू शकाल. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याच्या समस्या सोडवल्या जातील. तुम्ही सौम्य स्वभावाचे असाल. लोकांचा विश्वास जिंकण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आर्थिक बाबीमध्ये तुम्हाला फायदा होईल. एखाद्याला मदत केल्याने तुम्हाला आनंद होईल. इतरांपेक्षा स्वतःच्या कल्पनांना प्राधान्य द्या. कौटुंबिक वातावरण मनोरंजन असेल. रविवार आणि शनिवारी केलेले काम शुभ ठरेल. तुमच्या जवळच्या व्यक्तीशी तुमचा वाद होऊ शकतो. तुम्हाला फोड आणि मुरुम यासारख्या समस्या येऊ शकतात. तुम्हाला परदेशातून काही अप्रिय बातम्या मिळू शकतात. तुम्ही बऱ्याच काळापासून कामात व्यस्त आहात आणि तुमच्या जोडीदाराला पुरेसा वेळ देऊ शकत नाही आहात. म्हणून शक्य असल्यास सहलीला जाण्याचा विचार करा. बनावट वेबसाईट आणि ऑनलाईन फसवणुकीपासून सावध राहा. तुमच्या शब्दांवर ठाम राहा, अन्यथा तुम्हाला टीकेला सामोरे जावे लागू शकते. मंगळवार आणि गुरुवार तुमचे आरोग्य बिघडू शकते. सोमवारी पिवळी मोहरी, गुगुळ आणि चंदन मिसळून देवी मंत्राचा हवन करा. पुढील राशी पायसेस म्हणजे मीन. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्यांच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. मीन रास ही 12व्या भागात येते, म्हणून ही 12 या आठवड्याने दर्शवतात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म मीन राशीच्या लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग पिवळा म्हणजेच येलो. राशी शुभरत्न पुगराज म्हणजे येलो सफायर. लक्ष्मीनारायणाची पूजा करा. गुरुचरित्र 14वा पठण करणे तुम्हाला फायद्याचे ठरू शकते. आठवड्याची सुरुवात खूप आशादायक असणार आहे. सोशल मीडियाद्वारे तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी रणनीती अवलंबू शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांकडून आणि सहकाऱ्यांकडून तुम्हाला फायदा होईल. कामाच्या ठिकाणी वातावरण शांत राहील. तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेत वाढ होईल. तुम्हाला आनंद होईल. तुम्ही कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवाल आणि त्यांच्याशी संवाद साधाल. तुम्ही सामाजिक उपक्रमांमध्ये रस घ्याल. तुम्ही तुमच्या जनसंपर्काचा प्रभावीपणे वापर करा. पदोन्नतीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. नातेवाईकांमध्ये तुमचे स्थान मजबूत होईल. तुम्ही कोणावरही टीका करू नये. तुमच्या मुलांच्या शाळेतील प्रवेश आणि शिक्षणाबद्दल तुम्हाला थोडे काळजी वाटेल. अनावश्यक खर्च सहन करणे तुमच्यासाठी थोडे कठीण होईल. तुमच्या प्रियजनाच्या दुःखात त्यांच्या पाठीशी उभे राहा. कोणत्याही कागदपत्रांवर स्वाक्षरी न करता ते वाचू नका. आठवड्याच्या शेवटच्या 2 दिवसात याबद्दल विशेष सावधगिरी बाळगा. तुम्ही अनैतिक कामांपासून दूर राहावे. प्रतिस्पर्धी तुम्हाला अडचणीत आणू शकतात. दररोज दुर्गा देवीच्या 32 नावांचे स्तोत्र पठण करा. माझा astrology learn and earn यावर खूप चांगले व्हिडिओज मी टाकलेले आहेत, ते तुम्ही अवश्य बघा. त्यातून तुम्हाला ज्योतिषाबद्दल बरंच चांगली माहिती मिळेल. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिला तर मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सुद्धा माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you.